लांडगा आला रे लांडगा आला नावाची एक गोष्ट आमच्या लहानपणी होती शाळेला. आता शाळेत का शिकला, Twinkle twinkle little star, how I wonder what you are. काय व्हाट की काय आर की काही समजा ते आम्हाला गावरान भाषेत सांगा बरं का. पण आमच्या काळामध्ये बऱ्याच गोष्टी शिकवायच्या. त्याच्यामध्ये रामायणातल्या कथा होत्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या होत्या, महाभारतातल्या होत्या. म्हणजे प्राथमिक शिक्षणामध्ये मूल्य शिक्षणसुद्धा मिळायचं, संस्काराचं शिक्षणसुद्धा मिळायचं. आता काय मिळते काय नाही ते आता काय, माझी बी लेकरं मोठे झाल्यामुळे मला बी माहीत नाही आता काय शिक्षण कुठं शिकवलेलं ते. आणि मला बी शाळेत जायचं, काही कुठं शाळेमध्ये काय शिकवलेलं बघायचं मला काही गरज नाही. तर आता सगळेजण इलेक्शन झालं आहे, इलेक्शन झाल्यापासून सगळं उठलं आहे, प्रत्येक एकानं EVM म्हणलं. आता ते आहे कोण म्हणलं, आता सगळ्यात
EVM hack करता येतं. I am also the engineer, I know that. EVM hack करता येतं, सर्व हॅक करता येतं.
अगोदर कोण सुरुवात केली, ही कोंबडा आधी का अंडा आधी, असं शोधण्यासारखंच आहे. तर त्याच्या नादाला लागण्यापेक्षा काल परवा आणखी एक ऐकलो, आपले मी बी इंजिनियर हाव आणि EVM hack करता येतं असं या ठिकाणी राष्ट्रीय समाजवादी काय राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेवजी जानकर साहेब बोलले आणि त्यांची तेवढी या ठिकाणी बातमी सगळीकडे फिरली. मी ऐकलो, मला हसू आलं. इंजिनियर होते, हॅक करता येतं आहे असं जर करता आलं तर 1998पासून या ठिकाणी तुमचं एक आमदार बी निवडून आलता मागे, गुजरातमध्ये काही तुमचे लोक निवडून आलते नगरसेवक म्हणून, तर <laughs> ते EVMवर चालते की निवडून. मग तेव्हा तुम्ही हॅक केलं का घरी बसून इंजिनियर साहेब? असं नाही. मग ती EVM मुळं आत्मक्लेश करायला लागले. म्हणजे आता EVM button दाबलं म्हणून आत्मक्लेश करले का कशासाठी केले बाबा आढाव साहेब? आता हे थोर समाजसेवक आहे, आम्ही बी समाजसेवा बारकी सारखी थोडी जशी तसं करतो. पण काय झालंय, काही समाजसेवकाला आता काही कामच उरलं नाही. आणि ते अंधश्रद्धा तर आता श्रद्धेनं एवढं अंधश्रद्धेला मागं घातलंय, पाताळामध्ये लोटून टाकलंय. कारण राम मंदिर बांधलं, काशी विश्वनाथचं मंदिर मोठं केलं, कॉरिडॉर मोठा केला, सगळीकडे देवालय आहेत, सगळीकडे भाजपचं 10 वर्षापासून सत्ता असल्यामुळं हे अंधश्रद्धेच्या कामामध्ये काम करणारे लोक आणि बिना कामाच्या मुद्दे उपटून या ठिकाणी आंदोलन करणारे लोक ह्यांना काही काम राहिलं नाही. मग आता शेवटी काय आणलं, EVMवर आणलं सगळ्याचं. <laughs> पण आता सांगितले सगळ्या मोठ्या इंजिनिअरने सांगितले, सुप्रीम कोर्टानं सांगितलं, ह्यानं सांगितलं, बरेच आणि तज्ज्ञ लोक सांगतात.
पुन्हा त्या केजरीवालच्या दिल्लीच्या विधानसभेमध्ये एकानं काहीतरी मशीन आणला एका आमदारानं आणि ते दाखवला. ते मशीन काही इलेक्शन कमिशनमध्ये किंवा BELमध्ये, म्हणजे जिथं सगळ्या मशिनी बनतात, ते एक भारतातल्या नवरत्नापैकी एक कंपनी आहे, ते सरकारच्या अंडर चालते आणि तिथं या ठिकाणी मशीन बनतात. आता ह्यांनी सगळं सांगा, हे टेम्पर करता येत नाही, हॅक करता येत नाही. आता हॅक केव्हा होईल? जेव्हा या ठिकाणी इंटरनेटद्वारे जोडलेलं असेल एकमेकाला किंवा AnyDeskद्वारे जोडलेलं असेल, कुठल्याही माध्यमातून, फोनच्या माध्यमातून जोडलेलं असेल, तर त्याचं लिंकअप असेल तर ते या ठिकाणी हॅक करता येईल. आता विमान बी हॅक करता येते म्हण. <laughs> विमान कसं हॅक करता येते मला तर काय करता, हायजॅक करता येते विमान, हो, हॅक करता येत नाही इंजिनियर साहेब. अरे का लक्षात? जे कोणी लोक आहेत ह्यांच्या पराभवाचं कारण ह्यांची अकार्यक्षमता आहे, फालताळ असं बोलणं आहे. आणि ह्या फालताळ बोलण्यातूनच या ठिकाणी आम्हाला काहीतरी मिळेल, आम्ही रोज टीव्हीवर चमकलो आहोत आणि आम्ही काहीतरी होऊ मोठे मुख्यमंत्री पंतप्रधान असं ह्यांना वाटतंय. अशा राजकारणाच्या आळशीपणामुळे तुम्ही हरला. लोकसभेचा निकाल लागला, धोक्याची घंटी समजली ह्यांनी, याने 5 महिन्यापासून ही कामाला लागल्यात लोक. आमच्याकडे सुद्धा या ठिकाणी आम्हाला माहीत आहे, आमचे आमदार निलंगेकर निवडून येण्यासाठी ते दोघंही भाऊ या ठिकाणी 5 महिने फिरले म्हणून निवडून आले. आलं का लक्षात? नाहीतर अँटी इन्कम्बन्सी होती, पण त्याचा फायदा तुम्हाला घेता आला नाही. देवाला द्यायला आणि पदर नाही घ्यायला, अशी परिस्थिती या ठिकाणी या लोकांची झालेली आहे विरोधी पक्षवाले. म्हणून काय झालं, थोड्या थोड्या फरकानं का होईना, कशा का होईना, या ठिकाणी 200च्या पुढे जागा आल्या अँटी इन्कम्बन्सी असून सुद्धा. कारण तुम्ही त्याच्यासाठी ते मतं EVMच्या द्वारे आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी काहीच काम नाही केलं. बक्कळ जांभळं लागल्या तर वरी तुम्ही काही हलवूनच गेलो तर जांभळे मिळणार आहेत का? एखादे दोन पिकलेलं नासलेलं वरी पक्षी बसून पडलेलं खाली पडत आणि ते माझ्या तोंडात जाईल आणि त्याच्यानं मी फार मोठा होईन आणि माझं पोट भरत, असं जर कोणी त्या जांभळा झाडाखाली झोपणाऱ्या आळशानं समजलं तर ते चुकीचं आहे का नाही? आहे का? मग हे अशा पद्धतीचीच हे आळशी लोक आहेत. काय ते राहुल गांधीचा एक मुद्दा राहतोय, अडाणी अंबानी अडाणी, 10 वर्ष 7-8 वर्ष तेच बोलायला त्यांना. असले जर लोक असतील नेतृत्व करणारे तर कसं व्हायचं? अहो गावोगाव घरोघर त्यांच्याबरोबर RSSचे लोक बी फिरले, भाजपचे कार्यकर्ते फिरले, त्यांचे शक्ती प्रमुख आहेत, बूथ प्रमुख आहेत, बूथवर 10-10 माणसं आहेत. तुमच्याकडे हाय काय? चार बोलणारे स्टेजवर बसून चार फुगटच्या शाली घेऊन माईक पुढे मोठमोठ्या गोष्टी करणारे आणि उगाचच या ठिकाणी बाहेरून आलेल्या आणि भारतामध्ये काहीतरी विघ्न घडू इच्छिणाऱ्या लोकांचे पैसे घेऊन इलेक्शन लढणाऱ्या लोकांच्या पैशानं काही होत नाही. त्याच्यासाठी खरंच प्रयत्न करायला पाहिजे होते. EVM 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 म्हणून काही फायदा नाही. आता हे असे सगळेच मराठ्यात काल शरद पवार साहेब बी गेले, काल पुन्हा उद्धव ठाकरे साहेब बी गेले, नाना पटोले बी गेले आणि जात जात आपण बी सेक्युलरवादी पक्षाच्या म्हणून अजितदादा पवार बी या ठिकाणी त्या या उपोषणाला, आत्मक्लेश आंदोलनाला भेट देऊन आले. आत्मक्लेश आंदोलन कसं तर मिटलं, त्यांना बी जाणवलं की बाबा ह्याच्यामध्ये काही खरं नाही, ह्याला आत्मक्लेश कितीही केला, हे जेवढा केला तेवढा बक्कळ झाला, ह्याच्यातून काही निपजणार नाही, हे त्यांनाही माहीत झाल्यामुळे त्यांनी आत्मक्लेश आंदोलन या ठिकाणी मागे गेले, बाबा आढाव साहेबांनी घेतलं. तर जसं या ठिकाणी आंदोलन कोणी बी आता कसं आहे सांगू का, आंदोलन कशाचं बी आंदोलन केलं लगेच त्याला भेटी द्यायला लगेच नेत्याला जावं वाटतं तिथं पुढे यायला, कारण टीव्हीच्या कॅमेऱ्याला बी काम नाही, 24 तास चॅनल चालवावं लागते, कुठं ना कुठं काही घडलं आणि जे वगळं घडलं तेच दाखवायला या ठिकाणी अहमहिका लागलेली आहे त्या लोकांची. चांगलं दाखवण्याची अहमहिका लागलेली नाही, चांगलं काही करायची लागली हे झालेलं नाही, चांगलं काम करण्याची इच्छा राहिलं नाही, आयतं मिळण्याची इच्छा झालेली असल्यामुळं हे आयतं मिळणार नाही. मित्रांनो, तुम्ही कितीही मोठे नेते असाल, कितीही ज्येष्ठ असाल, कितीही या ठिकाणी वयोवृद्ध असाल, पावसात भिजा, उन्हात हिंडा, तापीत हिंडा, रोगात हिंडा, चला येणं गेलंय, बोला येणं गेलं तरी बी तर तुमचं काही होणार नाही, हिंडलं तरी काही होणार नाही. त्याच्यासाठी तळागाळातून कार्यकर्ता तयार करून त्याचं या ठिकाणी मतामध्येच या ठिकाणी मतपेटीमध्ये जाण्यापर्यंत त्याचा विचार ठाम करण्यापर्यंतचं या ठिकाणी नियोजन असावं लागतंय. असं नियोजन केल्यामुळं कोळी महासंघासारख्या अनेक जातीच्या जमातीच्या, धनगर समाजाची, वडर समाजाची, तसंच या ठिकाणी अनेक समाजाला पडळकर साहेब असतील, बरेच लोकांना या ठिकाणी त्यांनी प्रतिनिधित्व दिल्यामुळं आणि चांगल्या पद्धतीने नियोजन केल्यामुळे इलेक्शनमध्ये ते जिंकलेले आहेत. हे जिंकलेलं आहे, हे काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. आणि उगाचच काहीतरी करून समाजामध्ये या ठिकाणी विकासामध्ये अडथळे निर्माण करण्यासाठी फालतू कामाचे फालतू आंदोलन निर्माण करण्यापेक्षा चांगले करा. आणि आमच्या कोळी समाजाला 35 वर्ष जरी मिळाले नाही, पण तरी बी आम्ही या ठिकाणी न्यायतेनं शांततेनेच भांडतोय. आम्ही कधीही सरकारचं नुकसान केलं नाही, कुणाचं नुकसान केलं नाही, काही नुकसान केलं नाही, तरीसुद्धा आम्हाला न्याय मिळाला नाही. आणि माझं सुद्धा म्हणणं असं आहे की आंदोलन करा, विकासासाठी करा, कुण्या तरी फालतू मुद्द्याला घेऊन असं आंदोलन EVMच्या विषयी करणं हे मला काही पटत नाही. माझ्यासारख्या सर्वसामान्य करता मी खेड्यात राहतो. आता माझ्या गावची लोकसंख्या पहिले 1000 होती, मी माझ्या लहानपणी 1000 होती, आता 5000 झालेली आहे. म्हणून त्या गावातून आलेला लहानच्या खेड्यातला माणूस आहे. परंतु मला बी या ठिकाणी 20-25 वर्षापासून राजकारण समाज करताना थोडंफार कळायला लागलं आहे, म्हणून या ठिकाणी मी हे मत मांडलं. कसं वाटलं या ठिकाणी खाली कॉमेंट करून सांगा. आणि सगळ्याच या ठिकाणी कुठलंही यश मिळवण्यासाठी खरोखर सातत्यपूर्ण कामच करावं लागतंय. कामाच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही केलं तर त्याच्यामध्ये यशप्राप्ती होणार नाही, हे तुम्हाला निश्चित सांगतो. हा नैसर्गिक निसर्गाचा आणि नियम असल्यामुळे याला टाळता येणार नाही. काम करा, उगाचच EVMच्या नावानं हात डोकं बडवून या ठिकाणी अपयशावर, आपल्या अकर्तृत्वावर या ठिकाणी शिक्कामोर्तब करू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव.